टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो बोला ना.
हॅलो.
हॅलो.
हां, कोण बोलतोय?
प्रीती पवार बोलते मी.
कोण?
प्रीती पवार.
कुठून?
कोल्हापूरमधून.
प्रीती पवार.
हां.
पवार का पवाल?
पवार.
पवार का? बोला.
ते मिस्टर मिस्टरांचं आणि माझं ना फेब्रुवारी महिन्यात भांडण झालेलं.
हां.
आणि भांडण होऊन आता बरं.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. काय म्हणलो?
म्हणलं नंबर पाठवला व्हॉट्सअपला.
रडताय कशाला मग? आता तुम्हाला मदत करतो म्हणलो ना मी. ठीक आहे, पाठवला नंबर, बघतो बघतो. ठीक आहे, ठेवा.
हो.
यायला डोक्याला काय नाही, मदत करतोय म्हणलं मग रडायचं का मग या डोक्याला? हां बोला मॅडम.
हां, ते फेब्रुवारी महिन्यात की नाही दोघांचं भांडण झालेलं.
बर, जरा मोठ्याने बोला मॅडम, आवाज नाही तुमचं पूर्ण.
अहो फेब्रुवारी महिन्यात की नाही दोघांचं भांडण झालेलं.
बर.
मग भांडण झाल्यावर त्याने मला मारलेलं त्यावेळेस की नाही मारणारच म्हणून असं बसलेला तो.
बर.
मग त्यावेळेस मी पुण्या पुण्यात राहिलो होते मी.
बर.
मग पुण्यातून बाहेर मी घरी निघ घरी जाण्यासाठी निघलेले.
बर.
मग परत पैसे वगैरे नव्हते म्हणून मी तिथंच थांबले आणि तोच नव्हता घरात.
हं.
मग परत आता मी मम्मीकडे होते आणि मम्मीकडे असताना की नाही तो काय म्हटला की मी येतो मिटवतो घेऊन जातो
हं.
असा म्हटला. आणि एक एकदा काय म्हणायचं की आता गेल्या ना तिकडं जाऊ दे, मला काही त्यांची गरज नाही. अगोदरपासूनच असं आहे. लग्न होऊन माझं सात वर्ष झालं.
हं.
मग त्याने कधी अशी बायको म्हणून किंवा मुलगी म्हणून कधी त्याने स्वतःच आपलं काहीच म्हणजे कर्तव्यच पूर्ण केलेलं नाही कुठलंच.
हं. हं.
मग आता विषय काय झाला, डिवोर्स विषय सुरू आहे.
हं.
मग ते कोर्टात घातले.
बर.
मग कोर्टात घातले, तीन चार महिने झालं तो कोर्टात घालून.
हां.
हे बघा, माझं असं झालं, मग मी माझ्या बहिणी राहायला तिकडे पुण्याला.
मग मी काय म्हटले की डिवोर्स देत असला तर देऊ दे, काय मला काय हरकत नाहीये. पण कोर्टात घालणार परत आता दहा बारा वर्ष आता खेळायला लागणार ते.
बर.
आणि खेळायला लागणार त्यामुळे की नाही तो डिवोर्स देत असला तर देऊ दे. आणि परत आता विषय काय झाला, एक दोन तीन दिवसापूर्वी की नाही तो मिटवायला येतोय तो म्हणून की नाही आम्हाला लय वेळा फसवला. गावाकडे होता तेव्हा तीन चार वेळा आम्हाला बोलवून घेतला घरच्या लोकांना आणि तो स्वतःहून समोर आलेला नाही.
बर.
आणि मग त्याची गाडी होती ना, मी ती घेऊन गेलते. मग त्या गाडीवर सारखं कंप्लेंट करायची हे आम्ही घेऊन गेलतो ना.
हां.
मग त्याचं दोन तीन दिवस झालं ती गाडी की नाही माझा भाऊ घेऊन आलता.
बर.
मग ती सापडली म्हणजे कोल्हापुरात त्यांना बघितली गाडी, आम्ही दिलो पोलीस स्टेशन मधून ती गाडी.
हां.
मग आता विषय कसा, परवा दिवशी का नाही आमच्या गावचे पोलीस पाटील आहेत का नाही, मी त्यांना फोन केलेला.
बर.
मग त्यांना काय म्हटलं, तो मी मुंबईला गेलाय आणि पोलीस स्टेशनमध्ये काय सांगितलं, मी पुण्याला राहतोय म्हणून. मी अगोदर पुण्यालाच राहत होतो.
हं.
भांडण झालं की नाही त्यांनी खोली खाली केलं आणि कुठं राहतोय ते अजून पण आम्हाला सांगितलेलं नाही. मागच्या वर्षी पण असं भांडण झालं, माझं भांडण होऊन लई वर्ष, दोन तीन वर्ष झालं मी ह्याच्यातच आहे.
बर.
मला त्यावेळेस कसं सांगितलं बेंगलोरला राहतोय, पुण्यात राहत होता. आता काय सांगतो मुंबईला राहतोय आणि परवा दिवशी पोलीस स्टेशनला कसं सांगितलं मी पुण्यात राहतोय म्हणून.
हं.
मग विषय काय झालाय, आणि दो परवा दिवशी काल की नाही, परवा दिवशी त्यांनी सांगितलं मी गावात नाही म्हणून, आणि संध्याकाळी मी त्याला स्वतः गावात बघितलंय.
बर.
आणि गावातले दोन मुलं आहेत की नाही, मी कुठं जाते किंवा काय करते, काय पाहिजे तुला, मी कुठं जाते किंवा काय करते की नाही हे सगळं माझ्या पाठीमागे त्यांनी दोन मुलं लावलेले आहेत आणि ती पोरं की नाही त्याचं नाव घेतात,
कोणी लावलेलं आहे?
त्यांनी लावले स्वतः.
कोण?
आता एक मिस्टरांनी,
मिस्टरांनी. बर.
हा ती पोरं त्याचे नाव घेतात. म्हणजे मला माहिती समजली की एका म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये माणूस होता की नाही, त्याला त्यांनी अडवलेलं.
हं.
त्याला अडवून की नाही असं त्यांना असं त्यांनी धमकी दिली की मी पैसे देतो किंवा हे ते म्हणून,
हं. बर.
असा विषय झालाय तो.
अच्छा. Sachin Bhaiya Pawar.
हा मग तेच जरा त्यांना डिवोर्स द्यायचा देऊ दे परत असलं काय आमच्या.
म्हणजे तुमचा नवरा, नवराचं नाव काय?
प्रवीण पवार.
परवीन
प्रवीण पवार.
परवीन पवार. अच्छा.
हा.
मग त्यांचा जर गैरसमज असेल तर तुम्ही गैरसमज दूर करायचा ना.
गैरसमजचा विषय नाही भाऊ, त्यांनी मला अफेअरमध्ये सापडल्यात मेसेजमध्ये.
अच्छा.
हा असा विषय झाला. तरी पण मी शांत होतेच की, सापडून मला चार पाच दिवस झाले तर मी शांत होते. स्वतःच करायचं सगळं आणि माझ्या घरातल्यांना सांगायचं की माझ्यावरही संशय घेते हे ते, असं सांगून माझ्यावर मलाच मारहाण केली त्यांनी.
बर.
माझ्या मी मग त्या मुलगीला कॉन्टॅक्ट केला, ती काय म्हणते पोरगी तो स्वतःहून माझ्या पाठीमागे लागलाय, मी त्याच्या काय पाठीमागे लागलेलं नाही.
हं. काय करतो तुमचा नवरा?
पुण्यात सिव्हिल इंजिनियर आहे तो सुद्धा, अजून काय करतोय हे त्याने मला काय सांगितलेलं नाही.
तुम्ही कोल्हापूरमध्ये असता.
मी आत्ता कोल्हापूरमध्ये आले, मार्च एप्रिल महिन्यात मी कोल्हापूरमध्ये आले. चार महिनेच मी फक्त मिटवून आणि गावात पण असं चार पाच वेळा कनी मला बोलवून मीटिंग वगैरे घेऊन माझं दुस दुसऱ्यांसोबत संबंध आहेत वगैरे असं सांगायचं. मला नांदायचं होतं, मी मी शांत बसले. माझ्याकडे लक्षच त्याने दिलेलं नाही अगोदरपासून किंवा बायको आहे हिला काय पाहिजे किंवा काय नाही ते.
तुमचं नाव काय पूर्ण?
प्रीती पवार.
प्रीती प्रवीण पवार.
हा.
लग्न कधी झालं तुमचं?
लग्न माझं दोन हजार अठराला झाले.
दोन हजार अठराला.
हा.
अच्छा. मुलं किती आहे तुम्हाला?
मला एक मुलगी आहे पाच वर्षाची.
एक मुलगी आहे का पाच वर्षाची?
हा मग ते आता काय झालं, कारण का माझ्या पण
नेमकं नेमकं तुमच्या नेमकं तुमचं मला काय मॅटर का, तुमच्यावरती शक करतो का तुम्ही त्यांच्यावरती शक करताय?
तो माझ्यावर अगोदर मी आता कुणाला जर माझ्यावर फोन नसायचा वापरायला, मी अजून पण माझ्यावर फोन नसायचा किंवा मी साईडच्यांना जरी बोलले तर त्यांच्यासोबत पण हा संशय घेत होता.
हं. मग तुम्ही इथं को- कोल्हापूरमध्ये, तो पुण्यामध्ये.
आणि आत्ता झाले ना हे फेब्रुवारी महिन्यात भांडण झालं ना आमचं.
मग फे- फेब्रुवारी महिन्यामध्ये भांडण झाल्यापासून तो तिकडे आहे का पुण्याला?
हा हा तो मी का अगोदर आम्ही मुंबईला राहिला होतो एक चार महिने.
बर.
मग काय सारखं काय करायचं, माझ्याकडून फोन काढून घ्यायचा किंवा संशय घ्यायचा. साईडच्यांना पण बोललं तरी हा संशय घ्यायचा माझ्यावर.
नवर नवऱ्याचं गाव कुठलं प्रॉपर?
केरले, कोल्हापूर पासून आठ किलोमीटर आहे.
आणि तुमचं?
माझं जत आहे, सांगलीकड.
जत तालुका का?
जत मधलीच आहे मी.
प्रॉपर जतच?
हा जतचीच आहे मी.
बर.
हं.
मग हे तुमच्या फॅमिलीला गोष्टी माहिती आहे का?
माहिती आहे की आता कोर्टापर्यंत चाललंय. सगळेजण काय म्हणतात, कारण का त्याने काय केलंय, माझ्या मम्मीची पण आबरू ठेवलेली नाही किंवा आई वडिलांची पण.
कोर्ट कोर्टापर्यंत कोर्टापर्यंत मॅटर मॅटर गेलेलं आहे?
कोर्टात त्याने घातलं मला डिवोर्स पाहिजे म्हणून, त्याला लग्न करायचंय ना.
अच्छा, असं आहे का?
हा मग त्याने कोर्टात डिवोर्ससाठी घातलेलं आहे सध्याला. मग मी पण डिवोर्स द्यायला सुरू आहे. मग काय म्हणतोय की मला तर द्यायचं माझी पाच वर्षाची पोरगी आहे, मग तिला काहीतरी नको का पुढच्या भविष्यासाठी?
मुलगी आहे मुलगा आहे?
मुलगी आहे मला.
बर. आता किती महिने झाला तुम्ही वेगळं वेगळं राहताय?
हा तर सात आठ महिने झाला मागच्या वर्षी, आणि मी सात आठ नऊ महिने होते. मी मी स्वतः मी
तुम्ही त्यांच्यावर शक करताय, त्यांनी तुमच्यावर शक करताय, मग असं कसं संसार चालणार तुमचा?
मी चेक कधीच मी घेतला नाहीये. मी त्यांना अजून पण विचारा, मी कधी कुठल्या पोरगीसोबत बोलताना किंवा काय तुझं असं आहे म्हणून हा शब्द मी वापरलेलाच नाहीये.
बर.
ज्यावेळेस माझ्या मला माहित होतं, कारण का कसं असते माहितीये का, मी त्याला फोन करत होते, तो फोन उचलायचा नाही किंवा मला फोन एक दिवस दिवसभर माणूस एवढा बिझी नसतोय, पाच मिनिटं तरी बायका पोरांना बोलायला त्याला वेळ असतोय.
हम्म, हम्म. आणि
दिवसभर मी फोन केला की कट करायचा, मी कामात आहे म्हणायचं.
जॉब जॉब काय करतायत ते सुद्धा माहित नाही तुम्हाला?
मला सुपरवायझर म्हणून सांगितलेलं, आत्ता मला सांगितलं सुपरवायझरला, पण तो सुपरवायझरला पण नाहीये तिथं.
बर.
हा मी आता चौकशी केली की तिथे
हम्म.
असा विषय झालेला आहे तो.
बर.
हम्म. मग आता कसं मी इथं राहते, सासू असते तिच्यात आणि माझ्यात पण भांडणं असतात सुरू. ती काय महिनाभर मला काय म्हटली, तू राहायला ये तर मी तुला सांभाळतो म्हणून त्यांनी तर मला बोलवून घेतलं.
हम्म.
महिनाभर व्यवस्थित राहिली. नंतर मग ते काय झालं कुणास ठाऊक, आपला मला काहीतरी वटवटायचं काहीतरी बोलायचं, एवढ्या ह्याच्या अगोदर मी बोलून घेतले.
हम्म.
आता इथून पुढं कोण आता ह्यांचं पोरगं एवढं हे करून, आज मी चार चार पाच वर्ष त्यांचा मार खाल्लाय, बोलून सगळं घेतलंय मी. आता इथून पुढे काय घेऊ?
अच्छा, तुम्हाला तुम्हाला मारहाण पण केलंय का?
मला मारहाण त्यांनी लय केलंय, मिस्टरांनी तर लय केले. यांची शिकवा
आता तुम्ही युट्यूब युट्यूबवर बघून का फेसबुकवर बघून नंबर घेतला?
युट्यूबवर बघून घेतलंय मी.
बरं, ठीक आहे. तुमचं शिक्षण काय झालं ते?
माझं बी ए झाले.
नवऱ्याचं?
पुन्हा नवऱ्याचं त्याचं सिव्हिल इंजिनियर झालं दहावीवर.
मग तुम्ही कुठल्या दुनियामध्ये जगताय हो? असं काय येड्यासारखं तुमच्या अनाडी पण लोकं करणार नाही.
आता काय करायचं?
हां.
पोरगी आहे म्हणून मागच्या वर्षी आलो नांदायला.
अच्छा, बरं ठीक आहे. तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा माझ्याकडून. आता तुम्ही आता त्यांना कोर्टामध्ये घातले का नोटीस?
हा, त्याने कोर्टामध्ये घातले आले वगैरे.
कोर्टामधून नोटीस पाठवले तुम्हाला?
हा, मी कोर्टामध्ये अहो एक मिनिट मी केलेले आहे, कारण का मार मारहाण केली का नाही तेव्हा डायरेक्ट
तुम्ही का पोलीस कंप्लेंट वगैरे केला हो त्यांच्यावरती? कधी कधी पोलीस कंप्लेंट केला?
मी महिला कक्षामध्ये केले दोन वेळा, एकदा सांगलीला केले, एकदा हा एकदा सांगलीला केले, एकदा कोल्हापूरला केले.
महिला मंडळमध्ये. मग महिला मंडळाला केल्यानंतर महिला मंडळाच्या गोष्टी काय नोटीसला काय रिप्लाय दिला त्यांना?
नोटीसला नाही, त्यांनी काय म्हटले की माझ्या जीवाला धोका आहे असं म्हणायचे आणि सोडून द्यायचे. मला यायला जमत नाही, कामात आहे, हे ते अशी कारणं द्यायची ती.
बरं, आणि तुमची मला एक सांगा, फक्त मी जे मेन मेन विचारतो ते शब्द सांगा मला.
कारण का हा बोला.
म्हणजे ते गोष्टी टाळाटाळ केले, बरोबर?
हा, टाळाटाळ केली त्यांनी.
आई वडील काय म्हणतात तुमचे?
आई वडील म्हणतात की तुझं आता लग्न झाल्यापासून तुझं पण बदनामी करतोय, आमचे पण काय त्यांनी ठेवलेले नाहीये, त्यामुळे डिवोर्स घेतलेला बरं आहे म्हणतात ते.
बरं, असं काय हो, डिवोर्स कसं घेताय तुम्ही? मग डिवोर्स घेताय म्हणल्यावर दुसरी एक गोष्ट मग मला एक सांगा ताई, ताई एक मिनिट ऐकून घ्या.
अहो काय का नाही, खरं तुम्हाला खरं सांगू का, माझ्या आई वडिलांना हा
त्यांचे आई वडील काय म्हणतात सासू सासरे तुमचे?
त्यांच्या आई त्यांच्या आई काय मी काय करू असं त्यांचा प्रश्न असा आहे, मी काय करू, तो तसा करायला मी काय करू, त्यांचा हा प्रश्न आहे. आणि आता हा तुमचं तुम्ही बघून या.
तुमचं तुम्ही बघून घ्या.
आणि आता विषय काय झाला, मी चालतो महिनाभर भांडणं झालं, तुला काय तुला खायला घालतेस की हे करतेस की ते करतेस की म्हटल्यावर की नाही मी राहू दे म्हटलं, माझे भाऊ सगळं बघतात मला इथं, मी इथंच राहते, कारण का गाव लोक नाव ठेवतात म्हणून मी इथं राहिले, माझे आई वडील सगळं बघतात अजूनपर्यंत.
बर.
असा विषय झालाय तो.
हं, हं. अच्छा,
हम्म.
तुमची पण बाजू ना, तुमची पण आई वडिलाचे ते तुमच्या आई वडिला आई वडील जाऊन त्यांच्या घरामध्ये बसून वगैरे चार गोष्टी बोलून मिटून.
विषय आणि काय झालं आता मी ना माझं म्हणजे मेन म्हणजे सा अहो भाऊ लय वेळा झाले, तो स्वतः मला काय एवढं सगळं झालं काय झालं म्हटला.
बर, तुमची इच्छा काय, नांदायची इच्छा आहे काय सांगा तुमची?
माझी नांदायची म्हणजे एवढ्या दिवस मी नांदायची नांदायची म्हणूनच गप बसले.
आता
आता कारण का काय झालं सांगू का, कारण सात वर्ष झाले त्या माणसाच्यात काय बदल होत नाही, इथून पुढे काय होणार आहे.
आता ड्रिंक वगैरे करतो का?
हो, ड्रिंक करतोय.
ड्रिंक करतोय. अच्छा, ड्रिंक करून येतो, घरी येत होतो का?
हम्म. हो, घरी येतो एक एकदा कनी माझ्याकडे मोबाईल तर नव्हता सोडा, मी दुसऱ्यांच्या फोनवरून फोन करायचे. रात्री दहा अकरा वाजले की मी तिथं मालकाच्या मुलग्याचा मोबाईल घेऊन
बी ए तुमचं शिक्षण बी ए झालंय, तुम्ही काय अनपढ आहे, तुमच्याकडे मोबाईल देत नव्हते का?
संशय घ्यायचे ना.
अच्छा, ओके
हा, संशय घ्यायचे किंवा माझ्या पाहुण्याचा जरी फोन आला तर तो माझ्यापर्यंत फोन आलाय म्हणून ते पण सांगायचा नाही,
ओके.
असा विषय झालाय.
आता तुम्हाला मदत काय पाहिजे सांगा?
म्हणजे
तुम्हाला काय नांदायचं आहे का त्या माणसापासून वेगळं व्हायचं आहे मला सांगा ताई.
तो विषय काय भाऊ सांगू का.
मी काय म्हणतोय ऐकून घ्या. माणूस चुकतो, माणूस चुकल्यानंतर काय तर मार्ग काढला पाहिजे, बरोबर?
हं
तुम्ही नसेल तर तुमच्या त्या मुलीचं बघा पूर्ण भविष्य.
हं.
हम्म.
आता मी तुम्हाला सांगू, सात वर्ष झालं त्या माणसाचा आज आणि उद्या फरक पडेल म्हणून मी ते एवढ्या दिवस घालवले.
हां, बर, तुम्ही एवढं केलंय ना तर माझ्यावर तुम्ही ट्रस्ट करा तुम्ही.
हं.
याच्या एवढं पोलीस स्टेशनमधून इकडून तिकडून तुम्हाला काय चाललं नाही, बरोबर?
काय झालं नाही म्हणून मी आता का नाही तुम्हाला लास्टचा पर्याय म्हणून तुम्हाला मी फोन केला.
ठीक आहे, ठीक आहे. अच्छा बरं.
कारण का काय असं होतंय फोन केला की मला अजून काहीच माहित नाही भाऊ.
तो कुठं आहे आता राहायला कुठं आहे तो? बर, मग नंबर चालू का नाही?
नंबर सुरू आहे की मग ते महिला कक्षामध्ये घातला होता, त्याने नंबर बंद केलता. आणि आता काय झालं विषय आता भाऊ सांगा, एवढं सगळं मी गप बसले, एवढं सगळं माझं मी करते, पण पुरगीला मी सांभाळ सात महिने झाले एकदा पुरगी हाय का नाही किंवा पुरगीला काय लागतंय, पुरगीला पाच वर्ष झाली, पुरगीला मी अजून सिनियर केजीला किंवा काय शाळेला घातलं नव्हतं त्यांना, पुरगीचा विचारच केला नाही त्यांना.
बरं आता बर.
मग मी आता भाऊ माझं सगळं बघतात म्हटलं, मी शाळेला घातले किंवा सगळं माझं मी आता चालवा लागले, भाऊ देतो कारण भाऊ काय म्हटला पुरगीला पुरगी तू गेला का आम्हाला बाहेर पुरगीला कोण बघणार, असा विषय आहे तो घरात.
हं.
मग हिनं तर म्हटली की भांडणं झालं म्हटले तुला मी खायला घालतोय हे घालतोय, म्हटलं भाऊ खायला घालाय पण नको आणि काहीच नको, जर माझ्या आई असले ना असं काय म्हटले नसते. मग मी एवढ्या दिवस त्यांचं ऐकून घेतले, आता त्यांनी जर मला काय जरी म्हटलं तर मी पण भाऊ शांत बसत नाही. मग तर मग माझं पण डोकं शांत.
मी काय म्हणतोय ताई तुम्हाला आता तुम्हाला नांदायची इच्छा आहे, बरोबर?
हम्म. हम्म. मला आता डिवोर्सच पाहिजे.
डिवोर्स पाहिजे का तुम्हाला?
हम्म. कारण का काय आता माणसाच्यात फरक बदल, कारण का बदल अगं एक मिनिट, बदलच होत नाही म्हणतात.
मला टोकाचा निर्णय सांगा तुम्ही. तुम्हाला तो तुम्हाला डिवोर्स पाहिजे असेल तर ऐकून घ्या, कोर्टामधून पण नाही, तुम्हाला डायरेक्ट डिवोर्स घेऊन देऊ त्या माणसाकडून, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला नांदायचं असेल तर मी जोडण्याचं बघत असतो कधी पण, मी तोडण्याचं बघत नसतो, माझा काय हेच असतो.
हा
आणि मग तुम्हाला जर तो तो नांदायचं नसेल तर ठीक आहे, काय हरकत नाही. आता तो ते कोर्टामधून नोटीस पाठवत असेल तुम्हाला टॉर्चर करण्यासाठी, त्रास देण्यासाठी, बरोबर?
ते नव्ह आता तो स्वतःहून, कारण का काय सांगू का काय काय अगं त्या माणसाला का नाही माझ्यासोबत नांदायचं डिवोर्स पर्यंत गेलाच नसता, त्याने स्वतःहून घातलं डिवोर्सला.
बर.
मेन त्याने स्वतःहून घातले, तिला नांदवायचं नाहीये किंवा काय बाहेरच्या लोकांना फोन लावायचं, बाहेरच्या लोकांना माझंच आबरू काढायची किंवा हे ते, म्हणून की नाही मी पर्याय हा शोधला.
अच्छा, मग तुमची इच्छा सांगा मला. बर बर, मला तुमची इच्छा सांगा ताई.
माझी इच्छा आता सध्याला अशी आहे की त्यानं आम्हाला तर काही टॉर्चर केलं नाही पाहिजे.
काय टॉर्चर करतोय तुम्हाला फक्त नोटीस पण?
टॉर्चर म्हणजे आता कसं झालं विषय की ह्याला गावात गावात की नाही कुणाला प्रत्येकाला फोन लावायचं, ती काय करते ही काय करते, त्यांच्याकडून त्यांच्याकडून चौकशी करायचं.
तुमची काळजी घेत असेल, तुमची काळजी घेत असेल, हे काय आहे ते म्हणजे
नाही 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 भाऊ, कारण का भांडण
तुमच्या नवऱ्यासोबत बोलणं चालू आहे का? फोन चालू आहे का?
नाही नाही भावाचा आलेला ती कुणासोबत बोलायलेस म्हणून, त्याचं काम होतं ना ते, कारण का तो पण टेन्शन मध्ये आलाय हो.
अच्छा,
कारण का का सांगू का आज
किती किती भाऊ तुम्ही?
मला एक एकच सख्खा भाऊ आहे मला. मग परवा दिवशी ती गाडी बहीण वगैरे काय नाही, आम्ही दोघं जण होते.
बहिणी? बरं, आई वडील काय करतात?
माझे पप्पा सेंटरिंगला सेंटरिंग कामाला जातात दुसऱ्यांच्या हाताखाली.
बरं बरं, ठीक आहे. आता मला एक आता लवकर सांगा, तुम्हाला नांदायचं आहे का काय करायचं?
अ, माझी तर का नाही आता त्याचा स्वभाव बघून आणि हे बघून कधी इच्छाच नाही राहिलेली.
ठीक आहे, चालतंय, ठीक आहे. तुम्हाला जर डिवाइस पाहिजे ना, ठीक आहे, बरोबर?
हम्म.
हां, मग एक पाच.